हाय गाईस, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तसं गाईस, मी Riyanshi तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि गाईस, आज आहे आपला गोवामधला डे 2.
2. काल आम्ही आलो इथं.
तर डे 2 आम्हाला काल पण फिरायचं होतं खूप, बट एवढा पाऊस, एवढा पाऊस ना.
तुम्हाला माहिती आहे, मुंबई, पुन्हा सगळीकडे पाऊस पडतो आणि गोव्याला सुद्धा पडतोय.
आणि इथं गोव्यामध्ये सायक्लोनचा अलर्ट दिला होता, पण तरी पण आता ओके ओके पाऊस तुम्हाला दाखवते मी.
म्हणजे आम्हाला निघताना माहित नव्हतं, इकडे आलं माहिती पडलं.
ते बघा, हा आमच्या खिडकीच्या समोरचाच व्ह्यू आहे आणि पाऊस थोडा थोडा आहे, बट आज सेकंड डे आहे तर मिस करायचं नाही आहे आम्हाला. तसं आम्ही जायला निघालो. आता कुठे चाललो आपण ते त्यांना सांगू.
मोरजिम.
मॉर्जिम ना. तर आता आम्ही फिरतो डे 2 मध्ये गोव्याला मॉर्जिमला. तर तुम्ही आमच्यासोबत चला. हाय रित्वी, हाय कर ना बाबू, हाय कर.
हाय.
चलो. आणि हे बघा गाईस, इथं आमच्या बाल्कनीचा व्ह्यू आहे इथं. आणि आम्ही आमच्या बॅग बिग भरल्या सगळं, आमची तयारी वगैरे झाले रेडी. हे बघा राहिले. चला. Oh my God. Guys, तर गोव्यामध्ये ना खूप जास्त पाऊस पडतोय आणि आज आहे आमचा डे 2. तर आमची गाडी तिथे साईडला आम्ही लावलेत. एक मिनिट, जरा फॉग आलाय. तर आम्ही गाडी तिथं आमच्या साईडला लावली आणि आता आम्ही फिरतोय गोव्यामध्ये. तिथं CNG pump आहे, तिथं गाडी लावली, सगळी गाडीमध्ये आहेत. आणि आता इथं आम्ही आलो ते म्हणजे बाबूसाठी रेनकोट घेणार आहे. आणि काय घ्यायचं आहे, छोटे कपडे काहीतरी ना गोव्यामधले, तर ते आम्ही घेतोय. तर तुम्ही पण बघा, बॅक कॅमेरा तुम्हाला दाखवते. आणि खूप भारी वाटते गोव्याचा मोसम, मस्त पाऊस पण पडलाय. चलो. आणि गोव्याला असेच कपडे घालतात, कोणी पण काही कमेंट करू नका. आणि माझ्या घरच्यांनी मला परमिशन दिली इथे कपडे घालायची, म्हणून मी घातले.
2 साल को पैर तक कवर होना चाहिए ना.
ये इससे छोटा नहीं है.
छोटा चाहिए.
हाँ, हे बडा मत दे दो.
एकदम छोटा. वो ठीक है,
ते बघा, हे इथे ना छोट्या पोरांचे भरपूर सारे असे कपडे लावले तिथं. आणि गोव्याला आल्यानंतर हे तर सगळं कॉमन आहे, बिकनी वगैरे तुम्हाला बघायला भेटणार ती. हे बघा, वाव, हा ड्रेस खूप छान आहे. सुंदर सुंदर लावले ड्रेस, चपला वगैरे सर्व काही इथं भेटेल. आणि आता मी पण विचार करते असं काहीतरी बघायचं, पण बघू. पर्स देखील छान आहे. हा गोव्याचं कलेक्शन आहे. हे बघा. आता आम्ही इथे रित्वीसाठी रेनकोट बघतोय. तर हे लोक ना सगळ्यात मोठे रेनकोट दाखवतात, पण रित्वीला याच्यापेक्षा छोटा रेनकोट लागेल.
एकदम छोटा दिखा.
लावून बघतो का तिला? याच्यापेक्षा छोटा नाही. माता लावून बघ, जा जा गाडीजवळ. अशी ट्रॅफिक पण लागते खूप जास्त आणि पाऊस किती भारी पडतोय. Wow wow.
चला गाईज, मी तुम्हाला आता दाखवते आपल्या गोव्यामधले रोड जे पावसात कसे दिसतात ते तुम्हाला मी दाखवते आता.
हॅलो
आता आम्ही इथून बाबूला रेनकोट वगैरे घेतला आणि आता आम्ही चाललो सीएनजी भरायला.
हॅलो.
सीएनजी पंप आम्ही शोधतोय आता. तुम्हाला मी रोड दाखवते गोव्याचे कसा दिसतो पावसामध्ये. चला बघा. वाव, काय भारी वाटते ना. आणि साईडला पूर्ण नारळाची झाडं, सगळी झाडं तिथे जी आपल्या साईडला कोकणात पण असतात ना त्या टाईपची झाडं आहेत तिथे. आणि हा रोड आहे आणि साईडला असे चर्च आहेत तुम्हाला बघायला भेटतील, प्लस घर आहेत, लोकांचे बंगले आहेत. तर इथून आम्ही चाललो आता सीएनजी पंपवरती आणि then त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत पुढे. तर कोणत्या स्पॉटला जाऊ ते तुम्ही बघा. जवळ आहे ना तरी पण सीएनजी पंप इतका पण लांब नाही आहे ना.
12 किलोमीटर.
12 किलोमीटर म्हणजे इतकं लांब नाही की सगळं जवळ जवळच आहे ना, है ना?
सगळे बीच पण लांबच आहे.
बीच पण म्हणजे लांब आहेत की जवळ आहेत?
सगळे बीच लांब लांब असतात, 15 किलोमीटर, 20 किलोमीटर.
म्हणजे 15 ते 20 किलोमीटर मध्येच ना.
म्हणजे लांब असले तरच ते जाता येईल ना, जॉईन होऊन जाते ना ते बीच.
ओके, तर चला आपण जाऊया सीएनजी पंपला. त्याच्यानंतर मग आपण पुढे नेक्स्ट स्टॉपवरती जाऊया. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. किती सुंदर वाटते ना गोवा पावसामध्ये, खूप छान वाटते. वाव.
इथे का बाहेरून
तर सो गाईज, आता आपण ब्रेकफास्ट वगैरे केला आणि सीएनजी वगैरे भरून आपण चाललेलो ते म्हणजे साऊथ गोव्याला. तर साऊथ गोव्यामध्ये काय ते तुम्हाला दाखवते. आणि गोव्यामध्ये मी फर्स्ट टाइम महाराजांचा स्टॅच्यू बघितला, तर खूप बरं वाटलं. तर आता आपण चाललोय पुढे, कारण की आता चाललोय साऊथ गोव्यामध्ये. तर साऊथ गोव्याला काय आहे फिरायला तुम्हाला मी दाखवते. तर पाऊस खूप जास्त पडतोय, तर आपण एक ठिकाणी जाणार आहे, तर तुम्हाला मी ते एक्सप्लोर करेनच, तुम्ही बघा, खूप स्पेशल असणार आहे.
आम्ही पोहोचलो चर्चला.
येस, आता आम्ही चाललोय चर्चमध्ये. तर चर्चमध्ये काही कॅमेरा अलाउड नाही आहे, सो त्याच्यामुळे आम्ही इथे शूट करतोय. तुम्ही साईडचा परिसर बघून घ्या, चर्चचा खूप सुंदर आहे. खूप जुना चर्च आहे हा. चर्च खूप जुनाच आहे ना, 700 वर्षापूर्वीचा. आणि ते बॉडी
काय आलं मग तू अशी चालला.
तुझा रेनकोट कशाला घेतला 300 रुपयाचा रे? हा? बघ की खुश होतो बघ. गोलू पहिली वेळ आहे का छत्री? तोंडात धरायला माझ्या.
चर्चमध्ये जाऊन आलो. इथे 700 वर्ष पूर्वीचा चर्च आहे हा ना Riyanshi?
Basilica church, old church.
चलो, गाडी बघा, गाडी गाडी.
ए गाडी थांबा थांबा,
सो आता चाललो आम्ही जेवायला जातो. पकड, मी गाडीवर चालू करतो. कपडे माझ्या हे घे ना हिला, हे असे वाले.
घेते. बघ काहीतरी वेगळं घ्यायला लागेल.
हे I love Goa नाही का इथं?
ते तुमच्याकडे होता तो.
आणि तुम्हाला पण घे ना. तुला घेते का कपडे? किती बोलतो? 400 देत असेल बघ. हे वाला हे घे ना.
ऑरेंज मस्त वाटतं ना?
कुठला?
ऑरेंज का टी शर्ट काय म्हणतो तो आपवाला म्हणतो तू हा हा ना?
कुठला ऑरेंज? ये कैसा है?
इसका भी प्राइस क्या पूछना.
हाँ, फिक्स है आपका?
डिस्काउंट करेंगे.
कितना?
डिस्काउंट करेंगे, कम करेंगे हम कितना?
और ये ग्रीन वाला ये देखो. हाँ.
750.
चाललो आम्ही जेवायला रतन सागरमध्ये ना. उडुपी पण आहे. उडुपी नको आता, खाली जाऊ ना.
तीन आहेत का याच्यामध्ये?
दोन आहे. उडपी टाकला त्यांनी. बार पण आहे इथेच आहे. हां, चर्चच्या बाजूला आहे ना तो. काय चर्च इकडे होता, चर्चवरून आम्ही इकडे आलो जेवायला. ठीक आहे.
ऍक्टिव्हिटी काय करायची ते पण आहे.
चल, ॲक्टिव्हिटी. बडा टेबल नहीं है दोनों तो इथे बसू वरती. चालेल ना?
असतं ना इथे पूर्ण.
बसलं ते ना.
पर पर्सन 2000 रुपये.
रूपला का?
Cruise, cruise.
मला वाटलं रूप. मला वाटलं इथे बसायचे 2000 रुपये. आहे का मोठा टेबल तिथं? इथेच बसवाय का का तिकडं?
हे पण होतं, एक साईडला होतं ना एक इथे एक साईडला.
दोन्हीकडे हवा येते. कुठे इथे बसते रे हिची? जा तिथे साईडला. चला, कसा जाम भूक लागली ना आज?
मी गोवन फूडच खाईन.
आहे का गोवन लिहिलं तिथं? लागलं ना डोळ्याला? कुठे का मच्छी? हे काय?
वो अंडा करी है, वो चिकन मुगलाई, ये चिकन.
चिकन मोगलाई.
आणि हे काय किती मागवलं?
चिकन कॅफरेल गोवन.
ते गोवनीच आहे ना?
मुगलाई चिकन, यस, गोवन.
गोवन स्टाईल में.
जी मैम, मैडम, स्टीम राइस और चिकन फ्राइड राइस लेके आ रहा हूँ.
ठीक आहे.
तुमची जास्त दिली.
मध्ये ना.
सगळे जुने जुने झोपडे असतील ना हे?
वसई विरार ना, वसई विरार वाटते थोडं थोडं.
ते झोपडे असतील ना.
आता झाले बघले सगळी स्वतःच दुकान कधी करतात 25,000.
चांगलं दिसतं ना पण. हवा येते या मोबाईल पडू शकतो.
दिसतंय.
बरोबर का?
मस्त आहे ना?
ते सर्व वास्को.